नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुक्कुम येथे भव्य दिव्य ओपनचं पद्मावती केसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात पंचम हिंद केसरी सर्जा देखील दाखल झाला होता. आणि मित्रांनो, आज सर्जाचा पायरा होता तो गजा. सकाळीच अपडेट दिली होती, आज सर्जा गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक चारवरून पळेल. आणि मित्रांनो, या भुक्कुम मैदानात सर्जा गट क्रमांक बारामध्येच पळाला आणि खुल्ला असं गटपास केला होता सर्जाने आणि गजाने. परंतु मित्रांनो, निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा मित्रांनो गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे निकाल भेटला तो तास क्रमांक दोन बारामध्ये दोनवरती जी गाडी होती ती गाडी मला वाटतं मित्रांनो दोन नंबरला उतरली आणि त्या गाडीला मित्रांनो त्याच्यामुळे हा निकाल भेटला. त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो, सर्जा आणि गजा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्जा नक्कीच मित्रांनो पुढच्या मैदानात चांगल्या नियोजनात आणि टॉप पाहायला येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.